अशा मैदानाचं आयोजन नियोजन केलं.
बाबाराजे केसरी सेमीफायनल एक ते सात.
गाड्या सुटल्या. या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीत लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? बाबाराजे केसरी भव्य आणि दिव्य असं लेपकरांचं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय.
ए, खाली बसा पोरा, ए, ए, खाली बसा हो, तुम्ही ऐका की आम्हाला.
सुंदर अशा तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
विजेता शंभू आणि तुफान.
बऱ्याच दिवसानंतर छकड्यात उभा राहिला. जवानीची आठवण झाली. जवानीत सुद्धा काळ गाजवला आणि आता म्हातार वयात सुद्धा काळ गाजवतोय. असा हा एक या बैलगाडी क्षेत्रातला नामवंत जॉकी.
सेमी फायनल एक चा निकाल, निकाल आणि निकाल.
पब्लिक माग घ्या, पब्लिक माग घ्या पहिलं.
ऐका की क्वार्टर फायनलला उतरलेल्या गाडी सुद्धा बघा आणि फायनलला उतरलेली गाडी सुद्धा सांगा.
वळा दोन वळा
सेमी फायनल एक चा निकाल, फायनल
सुटला सुटला या मैदानातला सेमी फायनल दोन सुटला आणि दोनचा रणसंग्राम चालू आला.
पोरा आहे.
कोण होणार दुसऱ्या सेमी फायनलला पात्र?
ए,
परंतु अतिशय सुंदर त्या ठिकाणी आता शब्दच नाही असा बैल पळतोय.
पोरं कशाला पुढे पुढे उभी केली ती कोणास ठाऊक.
अतिशय सुंदर आणि
विजेता बकासूर.
निर्वाद वर्चस्व.
अरे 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 ड्रायव्हर बघा, ड्रायव्हर बघा, ए ड्रायव्हर बघा, बबलू चाचा गावलाय.
व्हिडिओ शूटिंगची मदत घ्या पंच खालीपासून, आणि एक चाही निकालावर ज्यांचं ऑब्जेक्शन आहे तेही क्लिअर करा. ओ या मागे, या मागे, या मागे सर्व
ए, चला तोंडवले, चला मागे, चला तोंडवले. डोळ्यानं बघितलं तरी परत या ठिकाणी केस शूटिंग मध्ये या ठिकाणी बघावं लागतंय. इतक्या उशीर डोळ्याने काय बघितलं मग? बबलू चाचा लागलंय का बघा पुढे जा.
प्रेक्षक हा पेंडिंग निकाल ठेवलेला आहे, त्यामुळे कोणी स्क्रीनवर दाखवू नका. लाईव्ह वाले मोहिल सेठ, अजून एक माणूस तुमच्या बरोबर पळाला पाहिजे. आपला माणूस, हक्काचा माणूस.
बघा ड्रायव्हर सापडलाय पुढं, ड्रायव्हर कडे बघा. हे पुढं
हा सुटला या मैदानाचा सेमी फायनलचा फेरा क्रमांक तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू झाली. आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा हा रणसंग्राम. कोण होते तिसरा फायनलचा मानकरी? पलीकडे आणि लाडू अलीकडे आणि बादल. अतिशय सुंदर,
विजेता लाडू आणि बलमा.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
ए, कोण सापडतंय का? नकाराव जीवा उदारू, मागे लक्ष द्या. एका गाडीकडे बघताय, मागून एक गाडी येते. दुसरा पण द्यायचा लगेच. क्वार्टर फायनलचा पण निकाल द्यायचा. जे स्पष्ट आहे ते स्पष्ट करा लगेच. जिथं गरज लागेल तिथं स्क्रीन बघा, ड्रोन बघा आणि मग निकाल द्या.
घ्या निकाल सांगा कारोज पहलवान. सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. फायनल साठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी स्वराज कलेक्शन सातारा.
मोरे गोडोली सातारा यांच्यावर प्रशांत ड्रायव्हरला एक हजार रुपयाचा इनाम आहे. दिलीप ड्रायव्हर शरद वस्तीकरांना पाचशेचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना पाचशेचा इनाम आहे.
दोन बलमा वाटतं रे.
आपला मनपूर्वक धन्यवाद.
वा, सुटला सेमी फायनल या मैदानाचा चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू झाली.
यांच्यावर प्रशांत ड्रायव्हरला पाचशे रुपये ऑनलाईन.
अहो निकालच दिला नाही ना. चार पळतोय आणि चार मध्ये लढत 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 अतिशय सुंदर.
विजेता बावधनकरांचा लक्ष्या आणि कबाली.
लढत नाही, निर्विवाद वर्चस्व आहे.
काका मोरे यांच्या प्रशांत ड्रायव्हर आपल्याला ऑनलाईन पाचशे रुपयाचा इनाम आहे. एक हजारचा इनाम आहे. काय म्हणताय? अहो दोनचा निकाल पेंडिंग आहे, दिला नाही. त्यामध्ये स्क्रीन बघणार, ड्रोन बघणार आणि मग पंच देणार. आलं का लक्षात? आता टेन्शन घेऊ नका, थांबा.
सेमी फायनल चारचा निकाल, चारचा निकाल आहे. फायनल साठी पात्र झाली गाडी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी वेताळबाव प्रसन्न बोलबार गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन ही गाडी फायनल साठी पात्र झाली. आणि तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी जय हनुमान प्रसन्न हिंद केसरी विकास ड्रायव्हर अपसिंगे ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाहिली, त्याबद्दल अक्कू ड्रायव्हरला यक्का आणि बादलची गाडी पात्र केल्याबद्दल पाचशे आणि समाधान करताना पाचशे.
सुटला सेमी फायनल या मैदानाचा पाच सुटला आणि पाच मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला.
गाड्या सुटल्या.
कोण होणार फायनल साठी पात्र? काही क्षणात जाऊ दे, लढत चालू आहे.
लढत होणार.
हा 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 हा
ए मागे पहा,
विजेता सोन्या आणि सरदार.
पळून काही उपयोग नाही.
शिस्त महत्वाची होती नाना, शिस्त महत्वाची होती.
या ठिकाणी शिवज्ञा महेश बर्गे आणि शिवज्ञा ग्रुप कोरेगाव यांच्याकडून प्रशांत ड्रायव्हरला ऑनलाईन
आप्पा दळवे आसनगाव यांच्याकडून प्रशांत ड्रायव्हरसाठी ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आहे.
पाचशे रुपयाचा इनाम आहे. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र त्याबद्दल बबलू ड्रायव्हर आपल्याला पाचशेचा इनाम आहे आणि समालोचनकर्त्यांना पाचशेचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे.
हो चला, काढा बाहेर काढा, ते बाहेर काढा, हो बाहेर काढा ते सगळे.
सहावा गुलालाचा मान कुणाच्या नसीबे आहे? अटीतटीची लढत. सेमीला सुद्धा तीन गाड्या बाद झाल्या आणि इकडे पाच गाड्यात लढत चालू. अटीतटीची लढत, शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि परत एकदा बाजी मारली.
विजेता वजीर आणि सुंदर.
यांच्याकडून ऑनलाईन पाचशे रुपयाचा इनाम आहे. शेखर साबळे वडूत यांच्याकडून समा ड्रायव्हर आपल्याला ऑनलाईन पाचशेचा इनाम आहे आणि ऑनलाईन द्या हो, पाठवून द्या.
सोडा. सेमी फायनल या मैदानाचा शेवटचा सात सुटण्यासाठी सज्ज.
अमोल फौजी, लखन फौजी, एस के मालगाव आणि अभिजित राऊत यांच्याकडून या ठिकाणी एक नंबर करणाऱ्या बैलगाडी मालकाला एक हजार आहे.
ओ त्या कोपऱ्यातले जरा मागे घ्या. हो हो त्या पलीकडच्या कोपऱ्यातले जरा मागे घ्या.
सुटला सुटला
सेमी फायनल या मैदानाचा सात सुटला आणि सात मध्ये लढत चाललेली. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा सेमी सात पळतोय. कोण होणार फायनल साठी पात्र? काही क्षणात चावली. लढत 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 लढत.
हा अतिशय सुंदर.
विजेता सांबार आणि रायफल.
कोण कुठं पळत होत आणि कुठं राहिलं.
सेमी फायनल सातचा निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी मेरुलिंग प्रसन्न दुधस्करवाडी ही गाडी फायनल साठी पात्र झाली. आणि तास क्रमांक आठ मधून पळाली गाडी जय हनुमान प्रसन्न हिंद केसरी विकास ड्रायव्हर अपसिंगे ही गाडी फायन क्वार्टर फायनल साठी पात्र झाली. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकांचा चालकांचा मनापासून हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या. जी गाडी फायनल साठी पात्र झाली ती गाडी आहे कुमारी प्राप्ती प्रवीणदादा रोकडे, मर्डेकरांचा मोठा सांबर.